तर नमस्कार मित्रांनो, तर आता आम्ही आहो पंढरपुरात. आता जेवलो आहो आणि आता आम्ही चाललो बाहेर फिरूसाठी. तर बघूया आता का आईस्क्रीम खायचा आमचा प्लॅन हा. चला तर मग जाऊया आता.
हा चला.
तर मग आता आम्ही इला इकडे बाजारात फिरूसाठी.
हा दरवर्षी येतो आता मी तुमच्यासोबत. त्या सुरेंद्र बघा काय देता.
बघा रात्रीची वेळ हा. रात्रीची माणसं बघा मरणाची होत. गर्दी गर्दी बघा किती हा.
हे बघा
हे सेंटर प्रेस आता आता बघा सुरेंद्र आमका दिला इकडे सेंटर सेंटर प्रेस. चला तर मग आता जाऊया.
आमची कॅशियर म्हणून आहे, आम्हाला लागली आहे ती म्हणजे
आमचे नाही पैसे. तर बघा आता आमका फायनली आईस्क्रीमचा दुकान भेटला. तर आईस्क्रीम खायची इच्छा झाली आमची. तर बघा
लेडीज फर्स्ट.
तर बघा लेडीज फर्स्ट. तर आजचे स्पॉन्सर त्यामुळे नाहीत काय.
काय
होय, चला चला घ्यावा. तर बघा ही आपली पंढरपूरची मजा.
हा हा आईस्क्रीम मस्त. तुम्ही पण खाऊ
तुम्ही पण यावा जत्रेत, तुम्ही पण यावा इकडे आणि मजा करा. यात्रा यात्रा
तुला तू पण घे.
आणि माका.
हे बघ, घे, घे, घे.
तर बघा आता मी पण घेतलंय. तर बघा आता आम्ही आईस्क्रीम खायत का दिला इकडे शिवाजी पार्क त्या जवळ. तर बघा इकडे मस्तपैकी आता शिवाजी चौक बनवला नाही. तर आता आम्ही चाललो पुढे या साईडला. आता मी रात्री जेवण मी मस्तपैकी अशी फेरफटको मारून गेला हवा बाहेर पंढरपुरात. तर बघा इकडे मस्तपैकी सगळी सगळी लाईटिंग बघा जबरदस्त अशी हा. तेव्हा भक्त निवास इकडे भक्त राहतात येऊन. तर आम्ही तिकडे राहिलो आहो आणि आता आम्ही इकडे असं फेरू फेरूसाठी येलो आहो.
हो काय पण खोटा बोलता.
तर बघा इकडे मरणाची दुकानं बिकानं भरपूर आहेत.
ए, बबलू
यात्रा स्पेशल
काय बघ लाइटिंग बघा
बघा सगळी माणसं रात्रीची कशी बघा आपापल्या घराकडे रवाना करतो. बघा आता इकडे भक्त निवास. तर मस्तपैकी असे रात्रीचे भजन करतात आपापल्या खोलीत. प्रत्येक ग्रुप, तर प्रत्येक गावागावातनं ग्रुप बनवून इकडे येतो आणि इकडे भजन करतात. दिवस रात्र भजन चालू असता. बघा इकडे हॉटेल, मस्त असं हॉटेल. तर आता बघा इकडे गाय, इकडे मस्तपैकी असं पाडवा. बघा इकडे दर्शन घेता. आणि हे सगळे गेले पुढे, माझे जोडीदार सगळे पुढे गेले, तर मी पण चाललोय पुढे.
हा पाठवतोय. तर आता मस्तपैकी आम्ही आईस्क्रीम खाल्ला आणि आता आमका दादूची इच्छा आहे की आपण फालुदे खाऊया. तर आता आम्ही सगळे चाललो पुढे फालुदे खाऊसाठी. तर बघा इकडे मस्तपैकी जबरदस्त हार होत. आणि आज आम्ही मस्तपैकी रात्रीचं पंढरपूर फिरणार. काल आपण आम्ही दर्शन घेतला सात तास रांगेत उभे राहून, तर तेव्हा आमका दर्शन भेटला.
होय.
त्यामुळे आता आज आम्ही फ्री आहोत एकदम. आणि उद्या आता आम्ही घराकडे जाणार.
उद्या नाही जातो आम्ही.
तर बघा आता आम्ही इलोय श्रीकृष्ण मंदिर, भगवान श्रीकृष्ण मंदिर पंढरपूर. बघा इकडे मस्तपैकी असा सजावट केलेली आहे. तर आज बघा दर्शन घेतो. आणि इकडे मस्तपैकी हार बीरवाले असे बसलेले आहोत. इकडे वारकरी भोजनालय आहे. आणि आता आम्ही चाललो दुसरीकडे. या आमचे सवंगडे जरा बसले आहोत. तर आता आम्ही भरपूर फिरून आता इला इकडे स्पेशल पाणीपुरी, म्हणजे आमका हव्या भेल. तर आता आम्ही खाणार भेल.
काय काय करायचं?
तर बघा आता आम्ही भरपूर फिरला इकडे पंढरपूर आणि आता आमका पाणीपुरी खाऊसारखी वाटली. तर बघूया इकडे पोरगे थांबले आहोत, तर काय घेतात ते बघूया, काय त्यांचा प्लॅन आहे. हे आमचे स्पॉन्सर आजचे,
ही बघ स्पॉन्सर, ही बघ हिच्याकडे दाखव.
हे हे स्पॉन्सर हा, बघूया पैसे काढत तेव्हा कधी खरा,
रडक लागला रे बिचारा पोट, डोळ्यातलं पाणी काढला देवच.
नाही तर इतक्या ठेवू येते भांडी घासू. तर बघा दादूचा पहिलो आयटम इलो हा. तर बघा दादू इकडे खुश झाला. त्या दादू स्नॅप काढून पोरींका पाठवता, जेणेकरून पोरी पण खुश होतील, म्हणजे दादू पण काहीतरी खाता असं.
हा.
तर आता बघूया आमका कधी भेटता काय माहिती. तसं आपण सुरेंद्र विचार करता माका कधी भेटत नाही कधी नाही.
हे काय काय सांगितलं, हे काय काय सांगितलं?
चांगलेच बरोबर काय सांगायचं.
नाही तू एकटोच खाशील.
हा, मी आज सुरुवात नाही करत आहे तुमच्यासाठी.
आता आमका कधी भेटता बघूया.
बघूया तर ट्राय करतोय थांबा.
तर ह्या बिचारा पोरा आधीच मोबाईल काढून ठेवला ना, पण ते काय भेटता मुश्किल हा.
पाण्याची बाटली घे थंड.
मस्त हा गोडा.
तर आता आमका हवी होती पाणी बॉटल, तर मी आता चाललोय तिकडे हॉटेलात पाणी बॉटल आणण्यासाठी गार गार. तर बघा आता हे सगळ्यांचा मेनू येलो, जो तो आपलो स्नॅप काढताना आपल्या लवर का पाठवता बघा, जेणेकरून तो समोरचा व्यक्ती खुश होणार.
मेला याची पण बदनामी करून टाकते, लवर लवर करून पोराचं.
बघा बबलून बबलून पण आपल्या एका पाठवला मैत्रिणी. तर सुरेंद्र म्हणता माझी कोण मैत्रीण नाही, मी आपलं जेवचा काम करतोय. तर बघा मी पण तसंच आहे, माझी पण कोण नाही मैत्रीण मैत्रीण. तर मी पण तर बघा आता यांचे स्नॅप वगैरे सगळा काढून झाला आणि आता मस्तपैकी खातच होत.
या मी घातले.
तर बघा माझ्याकडे पण मस्त असं हातात हा. तर आता मी पण लवकर मस्तपैकी आता हे सम भेलपुरी मस्तपैकी खाऊन इले होत,
आमचा एक स्पॉन्सर.
होय, मस्त होती.
तिखट तिखट.
आमका तुमका विषय हो आमच्याबरोबर.
होय आता आम्ही चाललो पुढे आईस्क्रीम, पुन्हा एकदा आईस्क्रीम खाऊसाठी.
आईस्क्रीम खाव.
तर आज आम्ही इकडे फिरणार आहोत.
आईस्क्रीम आहे तर थंडा पिणार.
चला तर आता जाऊया दादू खाई आता बघूया ने तिकडे आपण जाऊया.
जिरा सोडा.
तुला सोडा ओके.
जिरा सोडा जबरदस्त. तर आता आमचा जिरा सोडा पिवचो प्लॅन हा.
झालेलो
आणि इकडनं आमच्या घराकडची वाट हा. नाही नाही इकडनं नाही.
आणि सगळ्या सगळ्या हॉस्पिटलला
तर आता आम्ही चुकला बा पंढरपुरात.
ह्या गल्लीत ना वाट आपल्याकडे.
नाही.
नाही चला
काय नाही लावतो आता.
बघा आता आम्ही स्प्राईट घेऊचो आता इकडे ऑर्डर देतात दादवा.
दोन ऍपल. हा तो तुझे आणि स्प्राईट. हा आणि स्प्राईट.
हा ना दादा. तर बघा आता आम्ही तर बघा आमचं स्पॉन्सर गेलो हा. पण पैसे काय काढत नाही, मोबाईल कशात ठेवता.
स्पॉन्सर हे स्पॉन्सरने दिला ना पैसे रे.
तर बघा स्पॉन्सर आमचे चालले आहोत, स्पॉन्सर गिरी करू.
आमचे कॅशियर बघू शकता, माका आमका एवढा घेऊन दिला नाही हा.
काय
तर ह्या बघा, तुम्ही आता बघू शकता.
तर बघा तर बघा एवढी सगळी आता खरेदी केला मस्तपैकी.
हे आता हे आता वाटतंय.
आजची रात्र आमची अशी मस्त मजेत गेली हा.
हा ही घे तू का
हे बघा मी स्प्राईट घेतलंय.
मोबाईल इकडे दी घरात गेला होती माझ्याकडे.
तर आता आम्ही सग आता आम्ही चाललो पुढे पियत पियत.
आता आम्ही चाललो.
तर बघा आता आम्ही मस्तपैकी इकडे गारगार सगळे होतच. सुरेंद्र दाखव चल स्प्राईट स्प्राईट. तर आता बघा मस्तपैकी स्प्राईट इकडे दादून घेतला ऍपल. तर बघा आता आम्ही इकडे येईल एकमेकांना सहाय्य करू अवघे तर सुकंद नवसाला पावणारा पंढरपूरचा राजा.
हे तू माझा फोटो काढ.
बघा इकडे मस्तपैकी अशी मूर्ती हा.
बसून काढूया ना.
हा हा ठीक आहे चला बसा, आम्ही इकडे जरा फोटोशूट करता. बघा भरपूर वेळानंतर आम्ही आता सगळा जवळजवळ दोन तास फिरला आहो पंढरपूर जेवल्यावर. आणि आता जरा जातो आहो पुढे. तर इकडे आपल्या सबस्क्राईब भेटले होते ते आता काही गायब झाले. हे बघ, हे बघ, हे बघ, ते बघ. भरपूर वेळानंतर दोन तीन तास आम्ही बाहेर फिरला आहो आणि आता आम्ही इकडे येलो संत नामदेव महाद्वार यांच्या इकडे पायरीकडे. आणि आता आम्ही चाललो आहो घराकडे. जर तुमका व्हिडिओ आवडला तर कमेंट नक्कीच करा. धन्यवाद. इकडे सुरेंद्र कामाक लाग कामाक लागलो हा फालुद्यासाठी. तर इकडे यांनी ऑर्डर दिला नाही हा.
हे मित्र
तर ही आता आमची शेवटची ऑर्डर बहुतेक.
मग आमच्या इकडे
तर बघा
भजन झालं भजन घरी.
इकडे मस्तपैकी असं फालुदा भैया तयार होता. तर आता हे खाणार मस्तपैकी आणि आम्ही कुल्फी खाणार आहोत. आमची ऑर्डर वेगळी आहे.
ए, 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 कोण?